मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
अलग हो जाएंगे.
हाँ?
अलग हो जाएंगे उनसे.
अलग नहीं, नहीं चाहिए.
आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का?
याला तुम्हाला एवढ्या पदात बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला.
मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला.
हे सोनिया गांधींचं सारखं घराणं नाही आहे, गांधी घराणं नाही आहे, हे मी तुमच्यावरती लादलेलं नाही आहे. आणि म्हणून मी सांगतो, सांभाळून घ्या. मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या, अशीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करेन. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही, एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हो.